व्हॉट्सॲप व इंस्टाग्रामवर I love you, तू मला खूप आवडतेस असा मेसेज पाठवून तिच्याशी जवळीक साधून एका बावीस वर्षीय तरुणीला लॉजवर नेऊन वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवून अश्लील फोटो काढून ते व्हायरल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी एका व्यक्तीविरोधात मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सोळा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत सोलापूर शहरातील लॉज व भाड्याच्या खोलीत घडल्याचं तक्रारीत नमूद आहे. आरोपीचे नाव विजय शिवाजी बाबर, राहणार भालेवाडी असं आहे. त्याच्यावर सदर तरुणीशी मैत्री करून विश्वासघात केल्याचा आरोप केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीनं सुरुवातीला सोशल मीडियावर I love you, तू मला खूप आवडतेस अशा संदेशांद्वारे पीडितेशी जवळीक साधली. त्यानंतर तिला लॉजवर नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले आणि तिचे अश्लील फोटो मोबाईलमध्ये काढले. त्यानंतर हे फोटो कोणाला काही सांगितल्यास व्हायरल करण्याची धमकी दिली आणि अखेर व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फोटो व्हायरल करण्यात आले असा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सोलापूर शहर पोलीस करत आहेत.